श्रीस्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका प्रत्येकाला आपल्या मुलांची खूप काळजी असते माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं त्यांच्या जीवनातील जे काही अडचणी नजर दोष या काही ज्या अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते मग ते ज्योतिषीय उपाय असेल किंवा इतर काहीही प्रयत्न असतील तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे दिवा हा बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्या घरासाठी खूप महत्वाच्या असतात आता हा जो दिवा आपल्याला लावायचा आहे एक तर शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी दहा जानेवारीला त्यानंतर तेरा जानेवारीला असणार आहे भोगी आणि चौदा जानेवारीला असणार आहे मकर संक्रांत हे जे खूप महत्वाचे दिवस आहे या तीन दिवसांपैकी कधीही तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लागू शकता कारण सूतक पिरियड्स असल्यामुळे शक्यतो काय करावं आपल्याला जमत नाही त्यामुळे जर तुम्हाला एकादशीला असेल तर मग तुम्ही दिवशी करा भोगीला असेल तर नंतर मकर संक्रांतीला करा तुम्हाला भेटेल ना या तीन दिवसांपैकी त्या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे आपल्याला आपल्या मुलांच्या मुलींच्या प्रगतीसाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं यासाठी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा कधी लावायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जयमाता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात ना त्या आपल्या घरासाठी खूप खूप महत्वाच्या असतात दिव्याला आपण बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानत असतो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दिवा आपण लावतो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती नकारात्मक नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारत असते हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये यावी आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी नष्ट व्हाव्या माझा मुलगा किंवा मा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे मग तिच्यावरती कोणताही संकट येऊ नये किंवा ती एखाद्या परीक्षेसाठी चाललेली आहे त्यामध्ये तिला यश मिळावं नोकरीसाठी चाललेली आहे नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी चाललेली आहे तर त्यांना त्यामध्ये यश मिळावं किंवा अभ्यास करतात पण तरीही त्यांच्या अभ्यास केलेल्या लक्षात राहत नाही किंवा इतर ज्या काही तुमच्या मुलांच्या संबंधित समस्या असतील मुलांमध्ये आजारपण आहे मुलांमध्ये तुम्हाला चिडचिडपणा जाणवते बघा काय होतं मुलांना नजर लागू शकते बाहेरच्या व्यक्तींची घरातल्या व्यक्तींची नजर लागू शकते आणि नजर लागल्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी चिडचिडा आणि तापट होत असतो त्यामुळे मुलं कोणाच ऐकत नाही मोठ्यांचं ऐकत नाही आई वडिलांचं ऐकत नाही आणि त्यामुळे आपण खूप कंटाळून जातो या सर्व समस्यांना ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या आपल्या जीवनातून सर्व संपून जाव्या आणि आपल्यावरती आपल्या मुलांवरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे पुत्रदा एकादशी म्हणजेच पूर्णपणे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी मुलांच्या सौभाग्यासाठी ही एकादशी केली जाते भोगीच्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मकता आणि त्याचबरोबर सर्व दोष सुद्धा नष्ट होतील खूप महत्वाचे दिवस आहे हे तीन या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय एकदा करून बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल तुम्हाला जर असं वाटलं की हा उपाय आपल्याला या तिन्ही दिवसांना करायचा आहे तुम्ही करू शकता काही चढचण नाहीये तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा काय करायचं आहे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे दिवा हा स्वच्छ असावा कुठेही खराब झालेला वगैरे नसावा दिवा घेत असतानी तो आपल्याला मातीची पंतीच घ्यायची आहे मातीची पंती माता लक्ष्मी ही खूप लवकर प्रसन्न होत असते त्यामुळे आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे ती घेत असतानी कुठेही काळी झालेली किंवा कुठे तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका नंतर काय करायचं आहे तुम्हाला ही जी पंती आहे तर ती तुम्हाला एखाद्या प्लेट मध्ये ठेवायची आहे आता एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही ज्या वेळेस एखादा उपाय करता एखादी सेवा करता ती गुप्त ठेवणं तितकंच महत्वाचं असतं तुम्ही घरामध्ये सांगू शकता तुम्ही मुलं आहे मुलांच्या आजोबा असतील आजी असतील वडील असेल त्यांना सांगू शकता काहीच अडचण नाहीये पण जे बाहेरचे लोक असतात ना का? आपले नातेवाईक असतील शेजारचे असतील त्यांना चुकूनही सांगू नका कारण का कारण आपल्याला देखील माहीत नसतं की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्या मुलांच्या बद्दल चांगली भावना आहे किंवा वाईट भावना आहे त्यामुळे त्याचा जो फायदा आहे शक्यतो करून मग आपल्याला होत नाही त्यामुळे कोणताही तुम्ही उपाय आणि घरासाठी करा मुलांसाठी पतीसाठी ते गुप्त ठेवणं तितकंच महत्वाचं आहे त्यामुळे एखादा उपाय करत असताना तो गुप्त ठेवत जा चला आता आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे प्लेटमध्ये अगोदर सर्वात प्रथम हळदीच्या सहाय्याने खाली स्वस्तिक काढून घ्यायचं जे चार डॉट असतात मधले ते द्यायचे कडेने दोन दोन रेषा असतात बघा तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत नंतर मग आता तुम्हाला या दिव्यामध्ये लाल कलावा सर्वांनाच आहे ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा तर त्या रक्षासूत्राचा जो वात आहे तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आता तुम्ही आमच्याकडे रक्षासूत्र नाहीये तर काय करू तर मग तुम्ही कापसाची वाट टाकू शकता पण शक्यतो करून रक्षासूत्र टाका त्यामुळे जे काही आपल्या मुलांवरती संकट येतात ना तर ते दूर होतात मुलांची त्यामुळे रक्षा होत असते त्यामुळे रक्षासूत्राची वाद जर असेल तर अतिशय उत्तम तर आता त्यामध्ये तुम्हाला रक्षासूत्राची वाद टाकायची आहे आता हा जो दिवा आहे या तीन दिवसामध्ये तुम्ही संध्याकाळी लावायचा आहे संध्याकाळी म्हणजे पाच ते सातचा जो कालावधी असतो ज्यावेळेस माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध झालेलं असतं पवित्र झालेलं असतं त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे मुलांचं लग्न जमत नाहीये मुलांच्या नोकरीच्या अडचणी आहे अभ्यासाच्या अडचणी आहे त्याचबरोबर त्यांना परीक्षेत यश मिळत किंवा त्यांच्यावरती अनेक संकट येत असतात त्यांच्या इच्छा पूर्ती होत नाही त्यासाठी तुम्ही कितीही लहान किंवा कितीही मोठा तुमचा मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी हा दिवा लावू शकतात आता काय करायचं आहे लाल कलाव्याची वाट टाकली की यामध्ये तुम्हाला जे मोहरीचं तेल असतं बघा तर ते तेल टाकायचं आहे मोहरीचं तेल टाकल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे दिवा प्रज्वलित केला की दिव्याला चारही बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे नंतर मग तुम्हाला तुमच्या मुलांना खाली आसन टाकायचं आहे त्यावरती बसवायचं आहे पूर्व पश्चिम चेहरा होईल अशा पद्धतीने बसवा आता तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते कारण का कारण त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या पद्धतीमध्ये ताकद असते त्यामुळे ही पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे जी आपल्या मुलांसाठी खूप उपयोगी पडणार आहे पिवळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे चिमोट बगर घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला पाच अखंड ज्या लवंग असतात ना तर त्या घ्यायच्या आहे पाच अखंड फुलवाल्या लवंग घ्यायच्या आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे मुलांच्या डोक्यावरनं ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला उवाळायच्या आहे दिवा हा तिथेच मुलांच्या जवळ ठेवायचा मुलांच्या डोक्यावरनं या वस्तू ओवाळायच्या आणि ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे जे काही दुःख दोष अडचणी आहे तर संपले ते संपलेले आहे असं म्हणत म्हणत पाच वेळेस किंवा सात वेळेस या वस्तू तुम्हाला ओवाळायच्या आहे आणि ते सर्व जे साहित्य आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे ते दोन्ही साहित्य त्या दिव्यामध्ये टाकलं की नंतर तुम्हाला तो दिवा घेऊन तुमच्या घराच्या बाहेर यायचा आहे घराच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्ही ठेवायचा आहे कुठेही तेव्हा तुमच्या घराच्या दरवाजा असतो मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा वाटेल तिथे तुम्ही ठेवू शकता काही अडचण नाही अगदी उंबरट्याच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरीही काही अडचण नाहीये तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे दिवा ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू द्या त्यांच्या अभ्यासात नोकरीत त्यांची प्रगती होऊ द्या त्यांच्या जीवनातील असणारे वेग संकटे अडचणी संपून जाऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे दिवा मुलांसाठी लावल्यानंतर मुलांना जर बाहेर जायचं असेल तर जाऊ शकतात काहीच अडचणी नाही अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आहे करून बघा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती श्री स्वामी समर्थ